नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व इयत्ता 12वीच्या विद्यार्थी मित्रांनो, त्याच पद्धतीने माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, इयत्ता 12वी सायन्स, कॉमर्स, आर्ट्स किंवा इतर जे व्होकेशनल कोर्स आहे त्या संदर्भातले 12वी बोर्डाचे परीक्षा फॉर्म भरणं सुरू आहे. आणि नक्की फॉर्म कसा भरायचा आहे? ऑफलाईन फॉर्म प्रथमतः विद्यार्थ्यांनी भरायचा असतो आणि त्यानंतर तो फॉर्म आपण ऑनलाईन पद्धतीने शिक्षक शाळेच्या लॉग इनला जाऊन त्या ठिकाणी फॉर्म भरत असतात. तर अशा पद्धतीने Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune form application form आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर याच्यामध्ये नक्की काय काय माहिती भरायची आहे ती या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात सांगतो. इंडेक्स नंबर, आपल्याला जो शाळेचा इंडेक्स नंबर असतो तो त्या ठिकाणी आपण टाकतो. UDISE number जो शाळेचा असतो तो त्या ठिकाणी आपल्याला टाकायचा असतो. त्यानंतर दुसरा आहे 1C student सरळ ID. आता सरळ ID प्रत्येक विद्यार्थ्याला त्या ठिकाणी ऑलरेडी असतो, जो की आपल्याला ऑनलाईन पाहायला मिळतो, तो या ठिकाणी टाकायचा असतो. ॲप्लिकेशन सिरियल नंबर, आता त्या विद्यार्थ्याचा कदाचित रोल नंबर असेल किंवा अदर काही त्याचा जो क्रमांक आहे तो या ठिकाणी टाकायचा असतो. सेंटर नंबर, तुमच्या शाळेचं जे सेंटर आहे, परीक्षेचं सेंटर आहे ते या ठिकाणी टाकायचं असतं. लास्ट नेम, आता ही माहिती खूप महत्त्वाची आहे. थंबनेलवरती मी एक खूप महत्त्वाचा पॉईंट त्या ठिकाणी दिलेला होता की फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यायची, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं नाव. नक्की तुमचं जे नाव इयत्ता 10वीच्या मार्कलिस्टवरती होतं त्याच पद्धतीने नाव तुम्हाला 12वीचा फॉर्म भरताना टाकायचं आहे. कारण की पुढे CET, JEE, नीटच्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात त्या ठिकाणी किंवा पुढील ॲडमिशन घेत असताना जर त्या ठिकाणी नाव मिसमॅच झालं तर बऱ्याच विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा बोर्डाच्या त्या ठिकाणी बोर्डामध्ये जावं लागतं, 2-3 वेळा तरी जाऊन यावं लागतं आणि त्या ठिकाणी रिझल्टमध्ये चेंज करावा लागतो. तर एवढ्या सगळ्या प्रक्रिया करण्यापेक्षा व्यवस्थितपणे फॉर्म भरा. लास्ट नेम, सरनेम तुमचं व्यवस्थित टाकायचं आहे. कॅन्डिडेट नेम आहे 3Bमध्ये. 3Cमध्ये जर पाहिलं तर मिडल म्हणजेच फादरचं नेम तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर मदर नेम 3Dमध्ये आहे. 4 नंबरचा पॉईंट आहे रेसिडेन्शियल ॲड्रेस, तुमचा व्यवस्थित पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी साईडला जर पाहिलं तर कॅन्डिडेटचा फोटो आणि कॅन्डिडेटची सिग्नेचर. आता एक फोटो तुम्हाला शाळेला कॉलेजला जमा करायचा असतो, एक फोटो तुमच्या या फॉर्मवरती तुम्हाला द्यायचा आहे, साईन द्यायची असते. शाळेकडून दुसरा एक फॉर्म तुम्हाला मिळणार आहे, त्याच्यावरती तुमचं सर्व विद्यार्थ्यांचे फोटो असतात आणि एका बाजूला तिथेच खाली साईन करायची असते बॉक्समध्ये. साईन करताना बरोबर फोटोच्या बरोबर खाली करायची, इथे सुद्धा बरोबर फोटोच्या खाली साईन बरोबर करायची आहे, लक्षात ठेवा. कारण की ते शीट स्कॅन होतं आणि ते स्कॅन होऊन ते फोटो नंतर तुम्हाला या ठिकाणी अपलोड होतात. पहा, म्हणजे अपलोड करायचे असतात. पिन नंबर व्यवस्थित टाका. 5 नंबरचा पॉईंट आहे मोबाईल नंबर. मोबाईल नंबर व्यवस्थित द्या. जो चालू नंबर आहे तोच नंबर तुम्हाला मेन्शन करायचा आहे, जेणेकरून समजा तुमच्या फॉर्ममध्ये काही एरर आला तर नक्कीच बोर्डातून किंवा तुम्हाला शाळेतून कॉल येईल. डेट ऑफ बर्थ व्यवस्थित तुम्हाला टाकायची आहे, डेज, त्यानंतर मंथ आहे आणि शेवटी इयर आहे. आधार नंबर व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्ही फिलअप करा. ऑलरेडी सर्व तुमचं आधार कार्डमध्ये काही करेक्शन असेल तर ते तुम्हाला पूर्ण करून तुम्ही ऑलरेडी घेतलेलं असेल. ओके, स्ट्रीम तुम्हाला व्यवस्थितपणे टाकायची. आता याच्यामध्ये पहा, एक आहे सायन्स, दुसरं आर्ट, तिसरं कॉमर्स, त्यानंतर 4 नंबरला HSC vocational आहे, 5 नंबर टेक्नॉलॉजी सायन्स आहे. तर याच्यामध्ये तुमची शाखा कोणती आहे, समजा सायन्स असेल तर 1 टाकायचं आहे या बॉक्समध्ये. पुढे 9 नंबरचा पॉईंट पहा, तर जेंडर तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे, मेल, फिमेल आणि ट्रान्सजेंडर. समजा मेल असेल तर 1 आकडा टाकायचा आहे, फिमेल असेल तर 2 टाकायचं आहे. मायनॉरिटी रिलिजन्स, तुमचा जो धर्म आहे तर तो धर्म तुम्हाला मेन्शन करायचा आहे. हिंदू आणि अदर जर धर्म असेल तर 0 टाकायचा आहे, किंवा अदर जर पाहिलं तर मुस्लिम, ख्रिश्चन, बुद्धिस्ट, शीख, पारसी, जैन, ज्यू हे जे आहे तर त्यांनी तो पुढचा जो आपला नंबर आहे तो इथे मेन्शन करायचा आहे. पुढे कॅटेगरी, आता कॅटेगरी नक्की तुमची कोणती आहे, SC आहे, ST, VJ, NTB, NTC, NTD, OBC, SBC, open, SB, SCBC, EWS जे काय असेल ते तुम्हाला इथे त्याचा नंबर मेन्शन करायचा असतो. म्हणजे समजा एखादा SC कॅटेगरीचा आहे तर तो 0 आणि 1 टाकेल, ST असेल तर 0 2 टाकेल, म्हणजे अशा पद्धतीने नंबर टाकायचे. दिव्यांग, आता बरेचसे विद्यार्थी हँडिकॅप असतात, त्यांना टायमिंग वाढून मिळतो पेपर लिहिण्यासाठी. ज्या विद्यार्थ्यांकडे हँडिकॅपचं सर्टिफिकेट आहे त्यांनी हँडिकॅप म्हणजे तिथं 1 to 22 if दिव्यांग कॅन्डिडेट ते तुम्हाला टाकायचे, शिक्षकांना विचारून माहिती भरायची. जर हँडिकॅप नाही तर 0 0 करायचे. मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन, आता पहा हे खूप महत्त्वाचा भाग आहे. जे विद्यार्थी इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असेल त्यांनी इंग्लिश टाकायचं आहे, मराठी मीडियमचे असतील त्यांनी मराठी टाकायचे. काही विद्यार्थी गुजराती, कन्नड, उर्दू, सिंधू, अरबी, सिंधी, देवनागरी, हिंदी या वेगवेगळ्या भाषेमध्ये असतात, त्यांनी तो आकडा टाकायचा आहे. त्यानंतर टाईप ऑफ कॅन्डिडेट हे खूप महत्त्वाचं आहे. काही विद्यार्थी रेग्युलर असतात, रेग्युलर म्हणजे रोजचे लेक्चर करणारे, फ्रेश, ए पॉईंट पहा, फ्रेश आणि रिपीटर. तर रिपीटर जे विद्यार्थी 17 नंबरचा फॉर्म भरणारे त्यांनी 2 नंबर टाकायचा आहे तिथे बॉक्समध्ये. आणि जे रेग्युलर विद्यार्थी म्हणजे तुम्ही सर्वजण जे आता जास्तीत जास्त विद्यार्थी म्हणजे 99% विद्यार्थी हे फ्रेश असतात, नवीन असतात, तर त्यांनी 1 आकडा टाकायचा आहे. बी नंबरच्या 14 बीमध्ये जर पाहिलं तर त्याच्यामध्ये रेग्युलर, प्रायव्हेट, आयसोलेटेड, क्लास इम्प्रूव्हमेंटसाठी सुद्धा काही विद्यार्थी बसतात मार्क्स वाढवण्यासाठी. तर तुमचा कोणता प्रकार आहे त्याच्यामध्ये तुम्ही रेग्युलर शक्यतो विद्यार्थी असतात, 1 नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सी जो आहे एक आहे एक्झेम्प्टेड आणि 2 नंबरला आहे not exempted. Exempted म्हणजे परीक्षा दिली आहे आणि not exempted म्हणजे परीक्षा अजूनपर्यंत मी दिलेली नाही आहे. काही विद्यार्थी परीक्षा दिलेली क्लास इम्प्रूव्हमेंटला बसलेले असतात, तर तिथे 2 नंबर टाकायचा आहे not exempted. त्यानंतर डी नंबर आहे 14 डीमध्ये ॲग्रिकल्चर, बायफोकल, IT general आणि होम सायन्स. जर ज्यांचा PCMB group आहे, समजा एक्झाम्पल मी थोडक्यात सांगतो, सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी इथे खूप महत्त्वाचा भाग असतो डी नंबरचा. तर ज्यांचा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी हे विषय आहे जनरल आणि मराठी आणि इंग्लिश आहे तर त्यांनी जनरल टाकायचं. आणि ज्यांचा IT विषय आहे, IT काहींचा IT विषय असतो त्याच्यामध्ये लँग्वेजला ऑर IT विषय असतो तर तो IT टाकायचा आहे. काहींना बायफोकल असतो, ॲग्रिकल्चरल असतो किंवा होम सायन्स, हे त्या ठिकाणी तुम्हाला जो आकडा आहे तो मेन्शन पुढे करायचा आहे. त्यानंतर 14 ईमध्ये जर पाहिलं तर तुम्ही फॉरेनर आहात का, म्हणजे वेदर फॉरेनर तुम्ही आहात का, येस नो, येस नो, शक्यतो नोच तुम्हाला त्या ठिकाणी, म्हणजे बाहेरचं कोण नसतंच, 2 नंबर टाकायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे विद्यार्थी चुका करतात, जो की सब्जेक्ट डिटेल 15 नंबरचा जी माहिती आहे ती भरताना तुम्हाला बऱ्याचदा प्रॉब्लेम येतो, पण कसं भरायचं ते पण सांगतो पहा. इथे पहिला जो आकडा आहे ते कॉमन सब्जेक्ट असतात तुम्हाला, म्हणजे तुम्हाला इंग्लिश विषय तर कंपल्सरीच आहे, पण इंग्लिशसोबत तुम्हाला मराठी, हिंदी यापैकी एक विषय तुम्हाला त्या ठिकाणी आपण घेत असतो, किंवा ज्याचा IT विषय आहे त्यांनी काहीच भरायचं नाही आहे. IT जर पाहिलं तर ITला खाली स्वतंत्र ब्रांच किंवा स्वतंत्र विषय असतो, किंवा त्या जागेवरती तुम्हाला ITचं सुद्धा माहिती भरता येते, लक्षात घ्या. जे कम्प्युटर सायन्सचे आहे त्यांनीसुद्धा खाली माहिती तुम्हाला भरायची असते, म्हणजे त्याला तो ऑर असतो. कम्प्युटर सायन्स झालं, जे 200 मार्क्सचे विषय आहेत तर त्यांनी व्यवस्थितपणे, आणि 3, 4, 5, 6, 7 हे जे कॉलम आहेत मग त्याच्यामध्ये तुमचे अदर सब्जेक्ट म्हणजे फिजिक्स, त्यानंतर केमिस्ट्री, काहींचा मॅथ्स आहे, त्याच्यानंतर इंग्लिश ऑलरेडी वरती आहे, त्याच्यानंतर बायोलॉजी विषय आहे, काहींचा बायोलॉजीला किंवा मॅथ्सला ऑर असतो जिओग्राफी, तर जिओग्राफी टाकायचे, काहींचा सायकोलॉजी असतो. म्हणजे तुमचे 6 विषय कोणते आहेत तर या 3, 4, 5, 6, 7मध्ये तुम्हाला तुमचे 4 विषय टाकायचे असतात. इंग्लिश जर पाहिलं तर ऑलरेडी इंग्लिशच्या सोबत तुम्हाला खाली तुमची लँग्वेज मराठी हिंदी असेल तर ती टाकायची आहे, नसेल तर IT subject जर असेल तर कोड कोणते वापरायचे आहेत, तर कोड त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर तुमच्या शिक्षकांना विचारूनच कोड द्यायचे भरायचे आहेत. पुढं कोड पहा, त्यांनी म्हटलं 01 जसं की फिजिकल एज्युकेशन कंपल्सरी आहे, 30 नंबर असतो, 30. एन्व्हायरमेंटल सायन्स जर पाहिलं तर 31 आहे, 31. आता इथे पुढे एक लँग्वेजचा कॉलम आहे, पहा तुम्हाला स्पष्ट दिसतोय, कोडच्या पुढे लँग्वेज दिसतात. तर तुम्हाला ज्या भाषेमध्ये पेपर द्यायचा आहे तर त्या भाषेतला तुम्हाला त्या ठिकाणी लँग्वेज लिहायची, इंग्लिश किंवा अदर काय असेल, मराठीमध्ये असेल. ज्यांचे मराठीमध्ये समजा आर्टचा विद्यार्थी त्यांना मराठीमध्ये फॉर्म भरावा लागेल, बरोबर ना. तर काही इंग्लिशमध्ये सुद्धा त्यांचे विषय असतात तर ते इंग्लिशमध्ये लिहायचे. ते तुम्हाला फिजिकल एज्युकेशनसुद्धा तुम्हाला इंग्लिश, मराठी किंवा अदर लँग्वेजचा पर्याय असतो. त्यानंतर सीट नंबर इथे काही तुम्हाला लिहायचं नाही आहे. मंथ तुम्हाला चॉईस त्या ठिकाणी हे ज्यांनी एक्झेम्प्टेड विद्यार्थ्यांसाठी खरं तर हे आहे. जे रेग्युलर विद्यार्थी त्यांनी इथे काहीच भरायचं नाही, पुढे फक्त लँग्वेजपर्यंत माहिती भरायची आहे. ज्यांची एक्झेम्प्टेड म्हणजे याच्या आधी परीक्षा दिली त्यांनीच फक्त ही माहिती भरायची असते. आता 2 नंबरचाच फॉर्म आहे, दोनच फॉर्म आहेत. इथे खूप महत्त्वाचा आहे पहा 16 number, total number of exemption claimed. तुम्हाला किती परीक्षा वेळा देऊ शकता तुम्ही, त्याचं काही तुम्हाला इथे मेन्शन करायचं नाही आहे. 17 नंबर पहा, enrolment certificate no private candidate. मग तुम्हाला जे 17 नंबरचे विद्यार्थी असतात त्यांना एक सर्टिफिकेट असतं एनरोलमेंट, ते इथं त्याची माहिती भरायची असते. जे रेग्युलर विद्यार्थी आहेत त्यांनी डायरेक्ट 18 नंबरचा फॉर्म भरायचा आहे, 18 नंबरची प्लेस भरायची आहे. त्याच्यामध्ये SSCचा सीट नंबर टाकायचा आहे पुढे. जे विद्यार्थी SSCला CBSEमध्ये होते, एक कॉलम कुठंतरी वरती लिहायचा असतो, कारण की जागा कमी पडते CBSEच्या विद्यार्थ्यांना. मंथ तुमचा कोणता होता, मार्चमध्ये साधारणतः परीक्षा असते, त्याला गोल करा. इयर टाका, समजा तुमची परीक्षा समजा आता तुम्ही 2025मध्ये फॉर्म भरता तर 2023ला तुमची परीक्षा झाली होती, निकाल तुमचा 24ला आलेला होता, बरोबर ना. तर मग इथे टाकायचे तुमचं पासिंगचं जे आहे 24 2024 टाकायचे. Name of board or junior college, तुम्ही कोणत्या बोर्डामध्ये शिकलेले आहात तिथे शाळेचं नाव न टाकता डायरेक्ट म्हणजे 11वीसाठी SSCला तुम्ही शाळेचं नाव टाकू शकता, किंवा तुम्ही डायरेक्ट असं सुद्धा म्हणू शकता MS जे आपला जो बोर्ड आहे Maharashtra state secondary and higher secondary MSBSHSC, MSBSHSC टाकायचं आहे तिथे. त्यानंतर 11वीचं सुद्धा त्याच पद्धतीने सीट नंबर, मंथ टाकायचं आहे तुमचा पासिंगचा, त्यानंतर इयर टाकायचं आहे, शाळेचं नाव तुम्हाला मेन्शन करायचं आहे. लास्ट एक्झाम तुम्ही जी दिलेली होती रिपीटरसाठी आहे, जे रिपीटर विद्यार्थी आहे त्यांनी कधी दिली होती ते टाकायचे, वर्ष टाकायचे, सीट नंबर टाकायचं आहे. जे रेग्युलर विद्यार्थी डायरेक्ट 20 नंबरला यायचे तुम्हाला. Whether the SSC examination pass from the Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune, तर येस म्हणायचं आहे तिथे जे त्या बोर्डमधून झालेले आहे. जे नो नो करणारे कोण आहे, CBSE किंवा अदर जे बोर्ड आहेत ते बोर्ड तुम्हाला खाली दिलेत पहा. Whether eligibility certificate issued by the division board, हे एलिजिबिलिटी सर्टिफिकेट शक्यतो ते जे CBSEचे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी असतात, तर त्यांना ते सर्टिफिकेट मिळतं, त्याचा नंबर तुम्हाला मेन्शन करायचा असतो, बाकीच्या विद्यार्थ्यांना नाही आहे SSC बोर्डच्या. खाली तुम्हाला दिले पहा details for the Reimbursement of fees to student of the drought prone areas, म्हणजे जिथं चक्रीवादळ असेल, महापूर असेल किंवा इतर आपत्ती येतात, अशा विद्यार्थ्यांची फी कदाचित भविष्यामध्ये, तर त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांचा प्रॉब्लेम आहे अशा विद्यार्थ्यांनी तिथं येस करायचं व्यवस्थितपणे आणि ती माहिती टाकायची. रेव्हेन्यू सर्कल अँड विलेज, तुमच्या गावाचं नाव टाकायचं, अकाउंट नंबर वगैरे माहिती भरून द्यायची. ओके. स्टुडंट्स पॅरेंट, पालकांचा नंबर वगैरे काय असेल ते अकाउंटची माहिती सर्वांनी भरून द्या. कदाचित त्या ठिकाणी भविष्यात जरी आपत्ती आली किंवा काही अडचण आली किंवा काही थोडक्यात सांगायचं म्हटलं तर काही ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती असते, काही ठिकाणी मध्येच काही घटना घडते, तर अशा विद्यार्थ्यांना त्यांची बोर्डाची जी फी भरलेली असते ती रिटर्न मिळते. ओके. तर सर्वांना all the best, thank you so much. अशा पद्धतीने हा फॉर्म व्यवस्थित भरा. सर्व विद्यार्थ्यांना 12वीच्या बोर्ड परीक्षेसाठी खूप खूप अशा शुभेच्छा. Thank you so much.